नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्व पुन्हा एकदा दुःखाच्या सागरात बुडाले असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. BR Chopra यांच्या पौराणिक मालिका महाभारतमध्ये भीम ही व्यक्तीरेखा साकारणारे लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते pravin kumar sobati यांचे दुःखद निधन झालेले आहे. प्रवीण सोबती त्यांच्या भव्य शरीरयष्टीसाठी ओळखले जायचे. त्यांनी अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये गुंड, अंगरक्षक, सहाय्यक अभिनेता अशा व्यक्तिरेखा साकारल्या होत्या. 6 फूट 6 इंच उंचीचा हा अभिनेता आणि खेळाडू मूळचा पंजाबचा होता. अभिनय क्षेत्रात येण्याआधी त्यांनी अनेक स्पर्धा गाजवल्या. त्यांना 4 वेळा आशियाई खेळामध्ये विजेतेपद पटकावलं. प्रवीण सोबती यांनी 1981 साली रक्षा नावाच्या चित्रपटात काम केले. त्यांनी करिश्मा कुदरत का युद्ध, जबरदस्त, सिंहासन, लोहा, मोहब्बत के दुश्मन, इलाका अशा अनेक चित्रपटात विविध भूमिका साकारल्या होत्या. दिग्गज अभिनेते प्रवीण सोबती यांनी वयाच्या 74व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते प्रवीण सोबती यांना भावपूर्ण श्रद्धांजली.